रोज दिवसभरात महाराष्ट्रात, देशात, जगात अनेक घडामोडी घडत असतात. अनेक बातम्यांचा मारा आपल्यावर होत असतो. प्रत्येक बातमी आपल्यासाठी महत्त्वाची असतेच असं नाही, पण अनेक बातम्यांचे आपल्या रोजच्या जगण्यावर परिणाम होत असतात. आता आपल्या महाराष्ट्रात पाहिलं तर अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. रोज काही ना काही घडतंय आणि त्याचे पडसाद राजकारणात उमटताना दिसतायत. याच महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा न्यूज अँड व्ह्यूज बुलेटिन मधून आता आपण घेणार आहोत. नमस्कार, मी bageshree parnerkar aakar digi nine या बुलेटिनमध्ये सगळ्यांचं स्वागत करते. पहिली महत्त्वाची बातमी आहे औरंगजेबाचं थडगं हटवण्याबाबत. फडणवीसांनी सूचक इशारा दिलेला आहे. छावा चित्रपट आल्यानंतर राज्यात वातावरण हे चांगलंच तापलंय. समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी अचानक औरंगजेबाचं समर्थन करत त्याची स्तुती करत एक विधान केलं. त्यानंतर आझमींवर निलंबनाची कारवाई झाली. त्यांच्या वक्तव्याने हिंदू संघटना आक्रमक झाल्या आणि यावर तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. छत्रपती संभाजी महाराज यांच्या हौतात्म्याची ऐतिहासिक नोंद असली तरी मागील तीनशे साडेतीनशे वर्षात औरंगजेबाच्या थडग्याबाबत कोणतीही ठोस मागणी झालेली नव्हती. मात्र या चित्रपटानंतर भाजपसह अनेक हिंदू संघटना औरंगजेबाचं थडगं हटवण्याची मागणी जोरदारपणे करतायत. या घडामोडींवर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी महत्त्वपूर्ण प्रतिक्रिया दिली आहे. त्यामुळे राजकीय आणि सामाजिक पातळीवर जोरदार चर्चा सुरू झाली आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी औरंगजेबाच्या थडग्याबाबत राज्य सरकारची भूमिका स्पष्ट करत congress वर गंभीर आरोप केलाय. त्यांनी असं म्हटलंय की ही कबर congress सरकारच्या काळात जतन करण्यात आली होती आणि ती भारतीय पुरातत्व सर्वेक्षण खात्याच्या संरक्षणाखाली आहे. औरंगजेबाच्या कबरीला कायदेशीर संरक्षण आहे, त्यामुळे कोणताही निर्णय घेताना कायद्याचं पालन करणं आवश्यक आहे. घाईघाईने कोणतंही पाऊल उचलता येणार नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान आमदार नितेश राणे यांनी ही कबर किती दिवस राहते ते पहा असं सूचक वक्तव्य करत भविष्यातील घडामोडींना चालना दिली आहे. यानंतरची महत्त्वाची बातमी आहे शिरपूर मारहाण प्रकरणी पोलीस निरीक्षक के के पाटील यांची आता तडकाफडकी बदली करण्यात आली आहे. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या कार्यकर्त्यांना शिवीगाळ आणि मारहाण केल्याने शिरपूर येथील पोलीस निरीक्षक कांतीलाल पाटील यांच्यावर निलंबनाची कारवाई प्रस्तावित झाली आहे. तसंच त्यांची तडकाफडकी नियंत्रण कक्षात बदली करण्यात आली आहे. मारहाणीच्या निषेधार्थ शिरपूर येथे शनिवारी मोर्चा निघाला होता आणि याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आपल्या आकारच्या चॅनलवर आहे, त्यामुळे नक्की काय घडलं होतं त्यासाठी तो व्हिडिओ सुद्धा नक्की पहा.
शिरपूर पोलीस ठाण्यात आलेल्या नागरिकाची तक्रार घेण्याऐवजी त्याला पोलीस निरीक्षक पाटील यांनी मारहाण केली. महापुरुषांबद्दल सोशल मीडियावर आक्षेपार्ह मेसेज टाकल्याने शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे जयेश पाटील आणि इतर तरुण शुक्रवारी संध्याकाळी शिरपूर पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी गेले होते. त्यावेळी निरीक्षक पाटील यांनी इतर तरुणांना बाहेर काढलं आणि जयेशला मारहाण केली. आता या प्रकरणी त्यांची तडकाफडकी बदली करण्यात आली आहे. हे असे पोलीस अधिकारी जर पोलीस दलात असतील तर तक्रार करायची कोणाकडे असा प्रश्न निर्माण होतोय. यानंतरची बातमी आहे विधान परिषदेच्या निवडणुकीसंदर्भातली. एका जागेसाठी आता अजितदादांची डोकेदुखी वाढणार असल्याचं चित्र आहे. mahayuti सरकारमध्ये बहुमताने सत्ता आली असली तरी मंत्रिपदावरून बरेच रुसवे फुगवे झालेत. मंत्रिपद न मिळालेलेच नाही तर पद मिळूनही चांगलं खातं न मिळाल्याने काही नेते नाराज झाले होते. आता विधान परिषदेच्या निवडणुकीत ही डोकेदुखी टाळण्यासाठी ajit pawar सेफ खेळी खेळण्याच्या तयारीत आहेत. अजित पवारांच्या वाटेला आलेल्या एका जागेसाठी मोठी स्पर्धा आहे. त्यात पक्ष संघटनेत पूर्वीपासून सक्रिय असलेले शिर्डीतील संग्राम कोते पाटील यांचं नाव आघाडीवर असल्याचं सांगण्यात येतंय. आज दिवसभरात त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब होऊन उद्या शेवटच्या दिवशी उमेदवारी अर्ज दाखल केला जाण्याची शक्यता आहे. विधान परिषदेच्या पाच जागांसाठी ही निवडणूक होणार आहे. पाच पैकी तीन जागा भाजपच्या तर एक एक जागा राष्ट्रवादी ajit pawar गट आणि shivsena eknath shinde गटासाठी सोडण्यात आली आहे. यानंतरची महत्त्वाची बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी. सरकारी तिजोरीवर आर्थिक संकट कोसळलं असल्याची माहिती आहे. लाडकी बहीण योजनेचा पंधराशे रुपयांचा हप्ता एकवीसशे रुपये कधी होणार असा प्रश्न सगळ्यांच्याच मनात आहे. निवडणुकीनंतर सर्व महिलांच्या खात्यात एकवीसशे रुपये जमा केले जातील असं सांगण्यात आलं होतं. मात्र निवडणुकांचा निकाल लागून तीन महिने उलटून गेलेत तरी सुद्धा अद्याप लाडकी बहीण योजनेचा एकवीसशे रुपये हप्ता महिलांच्या खात्यात जमा झालेला नाही. पंधराशे रुपयांचा हप्ता महिलांना देण्यात येतोय. आता त्यातच एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. राज्यावर खर्चाचा बोजा वाढल्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या रकमेत सध्या तरी वाढ होणार नसल्याचं सांगितलं जातंय. सध्या महिलांना पंधराशे रुपये हप्ता दिला जातोय आणि पुढे सुद्धा हाच हप्ता दिला जाणार आहे. यासाठी आतापर्यंत राज्य सरकारने शेहेचाळीस हजार कोटींची तरतूद केली आहे, पण वाढीव हप्ता सध्या तरी खात्यात जमा होणार नसल्याची माहिती आहे. यानंतर एक महत्त्वाची माहिती आहे. आपलं महत्त्वाचं ओळखपत्र असलेल्या आधार कार्ड बाबत एक महत्त्वाची बातमी आहे. आपल्या गोपनीयतेशी खेळ होत असल्याचं दिसून येतंय. विरार अर्नाळातील एक व्हिडिओ समोर आलाय, सोशल मीडियावर तो व्हायरल होतोय. नेमका तो व्हिडिओ काय आहे पाहूया.
ही सर्व आधार कार्ड आहे, बघू शकता.
ही सगळे आधार कार्ड नवीन लोकांची आलेली.
ही आधार कार्ड आणि ह्या नंबरवर त्यांच्याशी संपर्क करून त्यांच्यापर्यंत पोचले की नाही हे सुद्धा विचारण्यात आलेलं आहे, पण त्यांच्यापर्यंत पोस्टाने पोचली नाही.
पोच हां.
आणि आधार कार्ड परस्पर म्हणजे विरार किंवा इतर कुठल्या तरी पोस्ट ऑफिसमधून निघालेत आणि अर्नाळ्याच्या पत्त्यामध्ये, अर्नाळा पोस्ट ऑफिसमध्ये पोहोचायच्या अगोदर त्याची इथे विल्हेवाट लाव लावण्यात आलेली आहे.
विल्हेवाट लावण्यात.
हे बघ, अशा प्रकारे सर्व हे आधार कार्ड आणि बऱ्याच जणांचे एक दोन आम्हाला ह्याच्यात कॉल लेटर पण सापडलेले आहेत. हे बघ, ह्यामध्ये बँकेचे क्रेडिट कार्ड किंवा ए टी एम कार्ड पण असू शकते. म्हणजे कार्ड आहे पण ते क्रेडिट कार्ड आहे किंवा ए टी एम कार्ड आहे माहीत नाही, पण ते कार्ड आहेत.
आता मी या खाडीमध्ये जातोय. खाडीमध्ये तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये एवढ्या इकडे जसं काय डम्पिंग ग्राउंडचं सब आमच्या आगाजीला स्वरूप आलेलं आहे. कोण पण येऊन आगीकडे सगळे टाकते. पण हे जे आधार कार्ड किंवा अपॉइंटमेंट लेटर हे बघा ना तुम्ही, आता मी खाडीच्या साईडला आलो आहे. हे बघा, हे खाडीमध्ये सगळे आधार कार्ड, हा तर मोठा बंच आहे. त्या साईडने गेला तर हा सगळा मोठा बंच आहे, म्हणजे कमीत कमी त्याच्यामध्ये शंभरच्या वरती असतील, असावीत असा अंदाज आहे. हे बघा,
इथे जुनी पेटवलेली सुद्धा आहे. हे बघा, हे बघा लेफ्ट साईडला इथे, हे बघा, ही जुनी पेटवलेली सुद्धा आहेत. म्हणजे हे आत्ताच नाही, पूर्वापार असे प्रकार घडतात.
इकडे काही कागदपत्र.
यानंतरची महत्त्वाची बातमी आहे क्रिकेट जगतातील. आज भारत विरुद्ध न्यूझीलंडचा महामुकाबला होणार आहे. चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीसच्या स्पर्धेचा अंतिम सामना आज भारत विरुद्ध न्यूझीलंड यांच्यात खेळवला जाणार आहे. भारत आणि न्यूझीलंड यांच्यातल्या फायनलची उत्कंठा आता शिगेला पोहोचली आहे. आज अंतिम सामना दुबईमध्ये खेळवला जाणार आहे. दोन्ही संघ यासाठी पूर्णपणे सज्ज आहेत. टीम इंडियाने या स्पर्धेत आतापर्यंत चमकदार कामगिरी केली आहे. उपांत्य फेरीत भारताने ऑस्ट्रेलियाचा पराभव केला, तर न्यूझीलंडने दक्षिण आफ्रिकेचा पराभव करून फायनलमध्ये प्रवेश केला. टीम इंडियासाठी सर्वाधिक धावा करण्याच्या बाबतीत विराट कोहली अव्वल स्थानावर आहे. कोहलीने चार सामन्यात दोनशे सतरा धावा केल्या आहेत, तर श्रेयस अय्यरने चार सामन्यात एकशे पंच्याण्णव धावा केल्या आहेत. शुभमन गिलने एकशे सत्तावन्न धावा केल्या आहेत. तर सर्वाधिक विकेट्स घेणाऱ्या गोलंदाजाबद्दल बोललो तर मोहम्मद शमी संघासाठी आता अव्वल स्थानावर आहे. शमीने चार सामन्यात आठ विकेट्स घेतल्या आहेत, तर वरुण चक्रवर्तीने दोन सामन्यात सात विकेट घेतल्या आहेत. सन दोन हजार मध्ये या दोन्ही देशांमध्ये I C C champions ट्रॉफीचा सामना पार पडला होता. त्यावेळी किवींनी चॅम्पियन्स ट्रॉफीवर नाव कोरलं होतं. आता भारत पंचवीस वर्षांनी हिशोब चुकता करणार का याकडे अवघ्या देशाचं लक्ष लागलंय. तुर्तास आकार डीजी नाईनच्या न्यूज अँड व्ह्यूज बुलेटिनमध्ये मी इथेच थांबते. पण अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी aakar digi nine पाहायला विसरू नका. धन्यवाद.